हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा आपण खूप छान असा केक पाहणार आहोत. 2 टियर आहे केक म्हणाल तर स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आहे आणि डिझाईन म्हणाल तर इतकी सिंपल आहे की अगदी कोणीही बनवेल. 2 किलोचा केक आहे. 2 किलोचा केक बनवण्यासाठी इथे मी साधारणतः एक 700 ते 750 ग्रॅम प्रेमिक्स घेतलं. त्यामध्ये मी स्ट्रॉबेरीचं इमल्शन वापरलं आहे. तुमच्याकडे जर इमल्शन नसेल तर तुम्ही कलर आणि इसेन्स स्ट्रॉबेरीचं वापरू शकता. छान असा स्पॉन्ज मी बेक करून घेतला आहे. 10 इंचाच्या आणि 6 इंचाच्या दोन टीनमध्ये बेस जो आहे तो बेक केला आहे आणि त्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच आयसिंगला घ्यायचा आहे. तर आता ह्याचे मी छान असे 3 लेयर्स केलेले आहेत आणि जो 6 इंचाचा आहे त्याचेसुद्धा मी 3 लेयर्स करणार आहे. तर आता इथे शुगर सिरप आहे. तुम्ही म्हणा शुगर सिरप तर वेगळंच दिसत आहे. तर जस्ट एक चॉकलेटचा मी केक जो आहे तो सोक केलेला आहे आणि चॉकलेटच्या स्पॉन्जमुळे ब्रशला काही चॉकलेटच्या स्पॉन्जचे कण जे आहेत ते चिटकून त्या शुगर सिरपमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे प्लीज थोडंसं इग्नोर करा. स्ट्रॉबेरीचं क्रश इथे मी वापरला आहे. क्रश वापरताना शक्यतो कंजूशी करू नका. भरपूर जर वापरलं तर खूप छान टेस्ट आपल्या केकला येते आणि केक आणखी सुंदर होतो. तर आता इथे बघा पुन्हा एकदा थोडीशी क्रीम घेतली आहे. क्रीम शक्यतो लेअरिंगला कमी वापरायची जेव्हा आपण 2 टियर 3 टियर बनवतो तेव्हा, कारण जर आपण केक एकमेकांवरती ठेवला तर तो खाली डेन्स होण्याची शक्यता असते. तर आता हा उचलून मी एका दुसऱ्या बोर्डवरती ठेवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला तो सेट करायला फ्रीजमधून सेट करून घेता येईल. पण झालं असं होतं की एकतर या केकची ऑर्डर जी आहे ती खूप लवकर आली होती, त्याच्यामुळे मी याला आतूनही कमी क्रीम वापरली, सॉरी खूप लेट आली होती, आतून कमी वापरली आणि वरच्याही साईडने कमीच वापरली, जेणेकरून हा पटकन सेट होऊन येईल. जास्त सोकिंग केलेलं नाही, केलेलं केक केलं आहे पण खूपसं केले नाही. जर जास्त केलं ना तर आपला स्पॉन्ज अगदी चिखलागत होतो, त्याच्यामुळे सोक किती करायचं हे सुद्धा ठरवून करायचं. तर आता दुसराही मी असाच करून घेतला आहे, पूर्ण दाखवला नाही, तो 6 इंचाचा आहे. आता हा मला अगदी आपण म्हणतो ना की सेट करायला वगैरे अजिबात वेळ नव्हता. हा जस्ट मी थोड्या वेळासाठी एक 5 मिनिटासाठीच ठेवला आणि लगेच काढून घेतला, कारण कस्टमर एवढं घाईवर आलं होतं. बरं मी म्हटलं की मी तुम्हाला एकच 2 किलोचा करून देते, तर नाही, आम्हाला 2 टियरच पाहिजे. आता तुम्ही डिझाईन तुम्हीच बघा जाऊन पुढे, तुम्हाला 1-1.5 तासातच 2 किलोचा केक पाहिजे, मग काय अपेक्षा करणार. शेवटी मी तरी बनवून बनवून काय बनवणार. पटकन घाईघाईत पिंक कलरची क्रीम बनवली, तिने पूर्ण केक जो आहे तो कव्हर केला. दोन्हीही टियर मी पिंक कलरनेच कव्हर केले. नंतर असं वाटलं की एक व्हाईट ठेवला असता तरीसुद्धा चाललं असतं.
जेव्हा असे खूप कस्टमर घाई करतात ना तेव्हा माझीही फार गडबड होते आणि जेव्हा गडबड होते तेव्हा काही ना काही चुका तर नक्कीच होतात. या पद्धतीने जेव्हा मी काही गोष्टी घ्यायला जाते, एकतर ते हातातून पडतात किंवा सांडतात किंवा फुटतात, तुटतात. तुमच्या बाबतीत असं होतं का? तर मला कमेंट करून नक्की सांगा. खरंच माझ्या बाबतीत असं होतं, नेमकं घाईच्या वेळी असा प्रॉब्लेम होऊन जातो. पण असो, त्यातूनही पुढे जाऊन खूप छान असा केक तयार झाला, त्याचं समाधान आहे. कस्टमरला विचारलंही मी केक कसा झाला तर त्यांनाही आवडला बरं का. कारण टेस्ट तर आपली अप्रतिम होतीच. थोडासा एक अर्धा ताससुद्धा त्याला फ्रीझरला ठेवला नाही मी, तो लगेचच द्यावा लागला. बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तू डीप फ्रीजला केक किती वेळ ठेवते. आता हे बघा, माझे सकाळचे मी बनवते, मी क्रमकोट करते, नंतर डीप फ्रीजला ठेवते आणि त्यानंतर पुन्हा फिनिशिंगला मी वरती काढते, पुन्हा ठेवते आणि मग एक 2-3 तासांनी पुन्हा मुलं घेऊन जातात. साधारणतः सकाळी 10, 11, 12 वाजल्यापासून तर एक 3-4 वाजेपर्यंत असतात, म्हणजे 2, 4, 5 तासासाठी, आणि छान सेट होतात आणि मग मी जाऊन माझ्या केक काउंटरला तिथे ठेवून देते. तर या पद्धतीने काही होत नाही केकला डीप फ्रीजला जरी ठेवला तरी. डीप फ्रीजला ठेवला की छान सेट होतो. आत्ता उन्हाळ्यात फार गरज आहे डीप फ्रीजची. इतर वेळी आपला नॉर्मल फ्रीजला, म्हणजे आपण जो भाजीचा फ्रीज आहे त्यामध्ये सुद्धा होतो, पण आता सध्या इतकी हीट आहे तुम्हाला तर माहिती आहे आणि केक सेट करणं म्हणजे महामुश्किल आहे. एकतर क्रीम पातळ होणे, या सगळ्या गोष्टी खूप साऱ्या आहेत. तरीही मी माझ्या व्हिडिओमधून खूप साऱ्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच असते. तर असो, छोट्या बेसवरती मी हाही ठेवून घेतलेला आहे. माझे राऊंड शेपचे आणि अर्धा किलोचे बेस स्क्वेअर आणि राऊंड दोन्हीही संपलेले होते, त्याच्यामुळे मी या बेसवरती हा बनवून घेतला आणि तसाही उचलून मला त्याच्यावरती ठेवायचाच होता, एकतर वेळ तर बिलकुलच नव्हता. तर असो, या पद्धतीने हाही झालेला आहे आणि स्क्रेपरने छान अशी डिझाईनसुद्धा मी केलेली आहे. तुम्ही बघत असाल तर फक्त स्क्रेपर जस्ट टच केला आहे, तो होईपर्यंत खालचा जो आहे त्याला फ्रीजमधून सेट केला आणि हा पटकन उचलून त्यावरती ठेवून दिला. फक्त एक 1.5 तासातच हा केक मी त्यांना दिला होता आणि लगेचच त्यांना नेऊन कटसुद्धा करायचा होता, म्हणजे किती घाईवर कस्टमर असते. असो, बॉर्डरला मी व्हाईट कलर वापरला आहे कारण माझा पिंक कलर बहुतेक संपला असेल. तर असो, या पद्धतीने, आणि म्हणजे पिंक कलरची क्रीम संपली असेल. तर आता बॉर्डर तयार केल्याच्या नंतर काही स्प्रिंकलर्सने मी केक डेकोरेट करणार होते आणि मग नंतर त्याला थोडंसं म्हणजे काही डेकोरेशनसाठी मटेरियल होतं तर ते लावणार आहे. तर माझ्याकडे आहे हे गोल्डन फॉईलचे काही पीसेस आहेत. असे एक छोटीशी जार येते, अगदी छोटीशी, त्यामध्ये हे येतात, इडिबल आहेत, खायचे आहेत, मिठाईवरती असतात बघा, गोल्डन सिल्वर वर्क दोन्हीही असतात.
तर तुम्हाला केक मटेरियलच्या शॉपमध्ये मिळून जातील. तर बघा या पद्धतीने लावलेले आहेत आणि आणखी काही स्प्रिंकलर्स माझ्याकडे आहे. मी केक तिरका करत होते चक्क आणि माझ्या लक्षात नव्हतं येत की आपण हा तिरका नको आहे करायला, पण नाही काही झालं. मला ती नेहमीची सवय लागली, पण नंतर मी आत्ता बघते म्हणजे व्हॉइस ओव्हर करताना की मी केक इतका तिरका करत होते आणि ह्याला काहीच झालं नाही. पण असो, केक तर तुमच्यासमोर आहे. काहीही झालं तरी ऑर्डर मात्र मी सोडत नाही. ऑर्डर आल्यावर मी ती घेतेच, कारण त्याच्यावरतीच माझ्या बऱ्याच गोष्टी डिपेंड आहे. तर असो, या पद्धतीने स्प्रिंकलर्स टाकून घेतलेत आणि या नावाचे केक एवढ्यात मी बरेच बनवलेत. अन्वी नाव मी त्यावरती टाकलेलं आहे. तर या पद्धतीने केक पूर्ण झालेला आहे. माझ्याकडे हे काही पेपरचे फॅन्स आहेत, तर हे सुद्धा मी डेकोरेशनसाठी वापरले आहेत. सिम्पल सोबर फक्त 1.5 तासात मी 2 किलोचा केक त्यांना तयार करून दिलेला आहे. त्यांनाही खूप आवडला, पण तुम्हाला आवडला का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जर आवडला असेल तर एक लाईक करायलासुद्धा विसरू नका, कारण व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोस्ट करेपर्यंत खूप सारी प्रोसेस आहे आणि तरीही तुमच्यासाठी एक केक घेऊन येतच राहील. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरी केक आवडला तर आणखी तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. अन्वी नावाचे केक तुम्हीसुद्धा बनवलेत का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. एक 2-3 केक एवढ्यात मी बनवलेले आहेत. तर चला.